आजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. भिवंडी लोकसभेचे विद्यमान खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी घेतल्या नागरिकांच्या समस्या जाणून. शहापूर तालुक्यातील प्रलंबित असणाऱ्या विविध विकास कामाबाबत तसेच नागरिकांच्या असणाऱ्या प्राथमिक समस्या जाणून घेण्यासाठी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचा शहापूर जनसंपर्क कार्यक्रम शहापूर रेस्ट हाऊस येथे संपन्न झाला. यावेळेस त्यांच्या समवेत जिल्हाध्यक्ष विद्याताई वेखंडे, अविनाश थोरात यांचीही उपस्थिती होती. तसेच येत्या पंचवीस तारखेला खासदारकीची एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे एका वर्षाच्या कामाचा लेखाजोखा जनतेसमोर ठेवणार असून पत्रकार परिषद घेणार असल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. ठाणे सुविचार वृत्त निवेदिका करुणा गगे.
Five seven
हो ठाकरे, एक मिनिट.
Number nine eight two double zero eight four eight five seven six. Yash हे चाळीस चाळीस कामगारांचा, चौवेचाळीस कामगारांचा.
काय विषय विषय कोणाचा?
जातात निघून. शंभर लोक कुठून गावातून तयार होणार?
ते ठीक आहे, ग्रामपंचायत ठराव द्यावा ना ग्रामपंचायतने. शंभर लोक कशाला पाहिजे?
नाही देत, नाही देत साहेब, नाही. काय करणार? किती वेळा भांडायचं त्यांच्याशी?
हा, मग असं सांगा ना मला, काय काय होते बघा.
देत नाही.
तुम्ही बोलले तर मी ग्रामपंचायत, कुठली ग्रामपंचायत आहे ती?
बाबला नाही कसा बरा
ठीक आहे, हे फक्त लिहून द्या मला. हे ते हा ऐक, ते लगेच मला आठवण द्यायची उद्याची उद्या.
साहेब, घेतलंय काल त्यांचं, काल बोललो त्यांच्याशी.
मी मी त्या सरपंचाशी बोलतो, त्यांना अडचण बघा. एक लक्षात ठेवा, ग्रामपंचायतने ठराव दिला ना, तहसीलदारला मी क्विक द्यायला सांगेन लगेच. पण काय होतं, ग्रामपंचायतचा जर विरोध असला किंवा ग्रामपंचायत नाही होत असलं तर तो अडचण आहे, समजलं का नाही?
सर. गेले दोन वर्ष, एक वर्ष, दोन दोन वर्ष झाली आमच्या गावामध्ये गाव ग्रामसभा झालीच नाही. मी गेलो तिथे तर म्हणे तुम्ही तर नाव यादीमध्ये नाही आहे. मी साहेब रिटायर्ड इन्स्पेक्टर आहे, पोलीस इन्स्पेक्टर. मी गेलो तर ते म्हणे तुम्हाला बसायचा अधिकार नाही.
हो, ज्यांचं झालं ते या ना बाहेर या.
पूर्ण गावामध्ये बॉम्ब करून टाकली तर त्यांना बसायचा अधिकार नाही. आता मी त्यांना म्हणालो.
ठीक आहे, मी उद्या समजून घेतो तो विषय. याच्याशी बोललो, आलं माझ्या लक्षात. हम्म. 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 दहा ते बारा फूट खाली घेतलं का आपण?
नाही, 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 नाही घेतलेलं.
हॅलो, गाववाल्यांचं म्हणणं नाही घेतलं. ठीक आहे, आपण जागेवर बघू. चला, दहा ते बारा फूट. तुम्ही आता कुठं आहात?
ऑफिसला ना मी तुम्हाला फोन करतो आणि त्याच्यातून काय कसा मार्ग काढू शकतो तर बघा, काल पाऊस थांबला म्हणून ठीक आहे, तर पाऊस नसता थांबला तर काल तो परत प्रश्न निर्माण झाला असता.
शंभर टक्के.
काय उपाययोजना केल्या तर?
नाही सर, आम्हाला तो रस्ताच नको आहे. तो रस्ता पूर्ण पाडून टाका.
हा नाही, तो रस्ता तर शासनाने मंजूर करून घेतला ना.
मंजूर
हॅलो साहेब, त्याच्यात काय उपाययोजना असतील?
नदीच्या पात्रात
पिलर ब्रिज करा,
हा ब्रिज सारखं बनवलं असतं तर काय चाललं.
पिलर ब्रिज करा ना, पाण्याला वाट जाईल असं.
अच्छा. हम्म. हम्म.
हे नगरपंचायतचं
हम्म. हम्म. नाही, त्याच्या गुजराती बाग लगत संरक्षक भिंत मंजूर केली का? मग
नाही.
चालू केले का काम? चालू तरी केले का?
चालू केलं, थोडं केलंय त्यांनी.
ती हाईट किती दिला?
पण कसं जायचं तेच परिस्थिती होणार.
तीन तीन फूट दिलेली आहे. तीन फुटाच्या वर पाणी जाईल ना सर.
हॅलो.
घरात आठ फूट पाणी येतं.
हा,
साहेब, ते काम पण नाही चालू केलं. एक लक्षात ठेवा, ती संरक्षक भिंत असणं गरजेचं आहे.
येस.
खोली वाढवणं ठीक आहे, आणि या रस्त्यामुळे जर अडचणीत असेल तुम्ही सांगा ना, त्या रस्त्यातून कोणी कुठं जायचं, तिथे काय काम आहे सांगा तुम्ही. जरा एक काम करा साहेब, ते सगळं बघा तुम्ही. आता सगळीच लोक माझ्यासमोर आहेत, काय उपाययोजना करा, एक तासात विचार करा. एक वाजले दोन वाजेपर्यंत मी तुम्हाला फोन करतो आणि परत तुम्हाला बोलवतो.
त्या.
साधला आहे. याच्या आधी आपण जन जनतेशी संपर्क साधला होता. त्यांच्या आधीचे प्रश्न, आताचे प्रश्न हे दोन्ही सोडलेत, काय सांगाल आपण?
पण आधीचे प्रश्न हे बऱ्यापैकी सुटलेले आहेत. शंभर टक्के तर मीही सांगतो प्रश्न सुटणारे नसतात, परंतु प्रामाणिकपणे जेवढे सुटतील तेवढे सोडवण्याचा मीही प्रयत्न करतोय. आज देखील अनेक विषय झाले, ते विषय सोडवण्यासाठी खरं म्हटलं तर अनेक पत्र देखील आले, त्या पत्रांची उद्या स्क्रुटनी केली जाईल. <clears throat> मी स्वतः ते समजून घेईन आणि त्याविषयी संबंधित ज्यांनी ज्यांनी पत्र दिले त्यांना कॉन्टॅक्टही केला जाईल आणि संबंधित अधिकाऱ्यांशी देखील बोलून तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आपण आता बघितलं की इथे ताजा प्रश्न आहे सापगाव रस्त्याचा, शहापूर सापगाव रस्ता आहे, त्याबाबत काय सांगाल आपण?
सापगाव रस्त्याचा जो ब्रिज आहे, मला वाटतं दहा दिवसापूर्वी मी ते पत्र देखील दिलेलं आहे तर त्या ब्रिजचं ऑडिट व्हावं पुन्हा एकदा. एकदम दुरावस्था आहे. त्या पत्राची प्रत देखील मी तुम्हाला आता देतो पाहिजे तर. आणि रस्त्याविषयी देखील मागणी केलेली आहे, परंतु ब्रिज खास करून लवकरात लवकर तपासणी व्हावी हे पत्र मी दहा दिवसापूर्वी दिलेलं आहे.
मामा, आता मागच्या आठवड्यात कपिल पाटील साहेब या ठिकाणी शहापूर आसनगावला आले होते. त्यांनी सांगितलंय की एक वर्ष दहा रुपयाचं पण काम केलं नाहीये. अशा असा जर आम्हाला शिकवत असेल तर त्याचं आपण काय ऐकायचं, काय सांग?
येत्या पंचवीस तारखेला शपथविधीला एक वर्ष होईल आणि पंचवीस तारखेला माझी प्रेस प्रेस कॉन्फरन्स असेल. ज्या कपिल पाटलांनी दहा वर्षात एकदा तरी वर्षपूर्ती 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 असं केलं का? तर पहिला वर्ष झाला त्यांनी त्यांचा कामाचा अहवाल दिला, दुसरा वर्ष झाला कामाचा अहवाल दिला. त्यांनी स्वतः कधी कामाचा अहवाल दिला नाही, त्यांनी मला का विचारावं? पंचवीस तारखेला त्यांनी माझ्या उत्तराची वाट पाहावी, मी नक्कीच उत्तर देईन.